वयोवृद्ध दुचाकीस्वार आणि डंपरच्या अपघाताची घटना शुक्रवारी दुपारी 2:45च्या सुमारास सात रस्ता चितळे हॉस्पिटल समोर घडली आहे. या अपघातात निर्मल सोसायटी, जुळे सोलापूर येथे राहणारे 81 वर्षीय दुचाकीस्वार बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी हे जागीच ठार झाले आहेत. MH 13 DQ 6856 या क्रमांकाचा डंपर रंगभवनकडून सात रस्त्याकडे येत होता. दरम्यान मयत कुलकर्णी हे देखील त्याच्या मोटरसायकलवरून रंगभवनवरून सात रस्त्याच्या दिशेने जात होते. मागून येणाऱ्या डंपरने कुलकर्णी यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यात कुलकर्णी हे जागीच गतप्राण झाले. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. रस्त्यावरील रक्ताचे डाग धुण्यासाठी अग्निशामक दलाची गाडी मागवून घेतली. अपघातातील मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. या घटनेची नोंद सिव्हिल चौकी येथे झाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.